नमस्कार मित्रांनो, हे आपले SGS Sakhare Motors. जबरदस्त दसरा दिवाळी ऑफर आपण घेऊन आलेलो आहोत. जबरदस्त ऑफर ऑफर ऑफर, ते पण फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये स्कूटर, ते पण इलेक्ट्रिक, नो खर्च नो बजेट, ते फक्त आणि फक्त 40,000 निव्वळ. आपल्या दसरा दिवाळी निमित्त आपण ऑफर आपल्या अंबाजोगाईमध्ये घेऊन आलो आहोत. तुम्हाला सर्व्हिस सेंटर, स्पेअर पार्ट याची काही काळजी न करता तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट करू शकतात. सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे स्पेअर पार्ट, सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे सर्व्हिस सेंटर आपण आपल्या अंबाजोगाईमध्ये केलेलं आहे. तुम्हाला कसली वॉरंटी गॅरंटी आपल्या शॉपमध्ये सर्व भेटणार आहे. आपण आपल्या अंबाजोगाईमध्ये जबरदस्त पैकी ऑफर घेऊन आलो आहोत. फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये मॉडेल घेऊन आलो. तुम्ही पाहू शकता कसे आहे स्कूटर. या एकदा आपण फीचर्स पाहूयात. जर याचा आपण स्टार्टअप केलं तर डिजिटल मोटर दिलेला, डिजिटल मीटर आपल्याला दिलेला आहे कंपनीनं, जे की आपले लहान लेकरं वगैरे जरी आपण चालू केली वगैरे, किती जरी आपण रेस केला तरी आपल्याला रेस होणार नाही. जोपर्यंत आपण पार्किंग मोड काढत ना तोपर्यंत आपली गाडी रेडी झाली नाही. ते पण आपल्या टॉप स्पीड घेऊन आलेलो आहोत 50ची, पाहू शकतात. एकदम जबरदस्त ऑफर घेऊन आलेलो आहोत आपण आपल्या अंबाजोगाईमध्ये. SGS Sakhare मोटर्सला दसरा दिवाळी ऑफर आपण आपल्या अंबाजोगाईमध्ये. तसंच लिथियम बॅटरी सहित, लिथियम बॅटरी 190 ते 110 किलोमीटर चालणारी गाडी, ते पण निव्वळ कमीत कमी किमतीमध्ये आपण 74,500 रुपयामध्ये 110 किलोमीटर चालणारी गाडी ठेवलेली आहे आपल्या अंबाजोगाईमध्ये. तुम्ही पाहू शकता, 74,500 वाली गाडी काहीच नाही, 110 किलोमीटर. जे ह्याच्यातली बॅटरी आपण यूज केली आहे SGS Sakhare मोटरची खुद आहे, स्वतः आपण मॅन्युफॅक्चर आहोत. तुम्हाला वॉरंटी न राहता गॅरंटी ठाम मताने आपण देणार आहोत. ते पण स्वतः आपली मॅन्युफॅक्चर आहे SGS Sakhare Motors. धमाकेदार ऑफर आपल्या अंबाजोगाईमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही अवश्य आपल्या अंबाजोगाईला भेट द्या. आपला ॲड्रेस आहे तथागत चौक, खंदारे मंगल कार्यालय शेजारी. तर तुम्ही पाहू शकतात, हे 110 किलोमीटर चालणारं मॉडेल आहे, जे की याच्यामध्ये लिथियमची बॅटरी आपण यूज केली आहे. त्या बॅटरीला 3 वर्षे वॉरंटी न राहता आपण देणार आहोत गॅरंटी. तात्काळ तुम्हाला हा पीस वॉरंटीमध्ये दुसरा काढून जागेवर गॅरंटी प्रमाणे देणार आहोत. तुम्ही पाहू शकतात कसे आहे. हे 40,000ला मॉडेल, हे 74,500ला मॉडेल आपण ठेवलेलं आहे. ते पण धमाकेदार 90 ते 110 किलोमीटर चालणार. तसंच आपल्या शॉपमध्ये सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे काम केले जातात, तसंच सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत. तर तुम्ही कुठूनही कॉन्टॅक्ट करू शकतात. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 8830521601. SGS Sakhare Motors offer Dussehra आणि दिवाळी फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. अवश्य एकदा भेट द्या.
SGS Sakhare Motors. पाहू शकतात गाड्या, मॉडेल्स. फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये. नमस्कार मित्रांनो.